महसूलचा कंत्राटी लाचखोर अधिकारी एसीबीच्या जाळ्यात, एक हजारांची लाच स्वीकारताना गजाआड, न्यायालयाने सुनावली दोन दिवसांची पोलीस कोठडी. जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी विभागातील एका कंत्राटी सहाय्यक कार्यक्रम अधिकाऱ्यास एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. अजित किसनराव कर्डेल, वय वर्षे त्रेचाळीस असे सदर लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. तक्रारदार लाभार्थी शेतकरी यांच्याकडून तुती पिकाचे कुशल निधीच्या बिलाच्या फाईलची नोटशीट तयार करून त्यावर उपजिल्हाधिकारी रो ह यो यांची सही घेऊन सदर बिल हे आयुक्त कार्यालय रोजगार हमी विभाग नागपूर यांच्या कार्यालयास मंजुरी सादर करण्यासाठी आरोपी कंत्राटी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी अजित किसनराव कर्डेल यांनी प्रत्येकी पाचशे रुपये प्रमाणे दोघांचे एकूण एक हजार रुपयांच्या लाचेची पंचांसमक्ष मागणी केली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक एप्रिल रोजी सापळा रचून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या प्रसाधनगृहाचे समोर पंचांसमक्ष एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना अजित कर्डेल यास रंगेहात पकडले व आरोपी विरुद्ध बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षिका शीतल घोगरे यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. दरम्यान आरोपी अजित कर्डेल याला आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.